वासंतीताईंची आज पुण्यतिथी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. वासंतीताईंचे स्वप्न प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा. त्यांचे स्वप्न मी पूर्ण करत आहेत माझ्या रेकी फॅमिलीद्वारे, पीस रेकी फॅमिलीद्वारे. पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाचे खूप आभार. पीस रेकी फॅमिलीतला प्रत्येक रेकी मास्टर हा ग्रेट आहे आणि त्याच्याद्वारे वासंतीताईंचे स्वप्न पूर्ण होत आहे. शिवशक्तीचा ध्यास आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. वासंतीताई, तुमचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे.